जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी रामोशी समाजाबद्दल जे वादग्रस्त वक्तव्य केले त्याचे पडसाद सध्या राज्यभर उमटत आहेत. आज साताऱ्यात जय मल्हार क्रांती सेनेतर्फे आमदार शरद सोनवणे यांच्या पुतळ्याला चपलांचा हार घालून निषेध करण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्री आणि आमदारांच्या तोंडाला कुलूप घालावे आणि आमदार शरद सोनवणे यांनी तातडीने माफी मागावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी जय मल्हार क्रांती सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विनय, जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय उमाजीराजे. आज अल्प वेळात जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं अल्प वेळेत शीघ्र असं एक आंदोलन करण्यात आलं. काल नुकत्याच जुन्नरचे आमदार शरद सोनवणे हे या वाचाळवीर आमदाराने रामोशी समाजात चोर आहेत, रामोशी समाज हा चोरी करून उदरनिर्वाह करतो असं भडकाऊ व्यक्त केलेलं वक्तव्य व्यक्त केलं. त्या बाबतीत आम्ही हे शीघ्र आंदोलन करत आहोत. शरद सोनवणेंना याची जाण असायला हवी की आपण आज एक लोकप्रतिनिधी आहे, बोलताना त्याचं जाण भान असायला हवं. सनदशीर मार्गांचा आता राज्यातील परिस्थिती बघता आपण जातीवादाला बढावा देतोय की काय अशी परिस्थिती निर्माण त्यांच्याकडून झाली. याचा तीव्र शब्दात मी सामाजिक कार्यकर्ता संदीप जाधव निषेध करतो. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना अशी मागणी करतो की अशा वाचाळवीरांना लवकरच आवर घाला आणि असा त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करा, जेणेकरून अशा वाचाळवीरांना परत शब्द
काल जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी आमच्या रामोशी समाजाबद्दल एक बेताल वक्तव्य केलं. या वक्तव्याचा निषेध म्हणून आज आम्ही सातारा या ठिकाणी निषेध मोर्चा नोंदवत आहे. रामोशी समाज स्वातंत्र्य काळापासून रक्षणाचंच काम करत आलेला आहे. शिवाजी महाराजांच्या काळात जर बघण्यात आलं तर बहिर्जी नाईक, त्यानंतर बघण्यात आलं बेडर कनाप्पा, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक या सर्वांनी स्वातंत्र्यासाठी लढाच उभा केला होता. आणि या बेताल आमदारांनी आमच्या समाजाबद्दल एक हे असं वक्तव्य केलं, हे पूर्णपणे चुकीचं आहे.
आज आमचा समाज हा मुख्य प्रवाहात पूर्णपणे आलेला आहे. दौलतनाना यांच्यासारखा नेता आम्हाला आज रोजी मिळालेला आहे. आमच्या समाजातील अन्य बाकीचे नेतेसुद्धा आज आम्हाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करत आहेत आणि त्यात जर हा आमदार असे आमच्याबद्दल जर चुकीचे वक्तव्य करत असेल तर यात जे आमचे भाजपचे आमचे जे आमच्या समाजाला न्याय देणारे नेते आहेत माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या आमदाराला आणि असे अनेक प्रकारचे जे चुकीचे वक्तव्य करतात या सर्व आमदारांवर काहीतरी कारवाई करावी आणि ह्या जो आमदार आहे शरद सोनवणे याला लवकरात लवकर त्याचा राजीनामा घ्यावा ही आमची सर्वांतर्फे मागणी आहे.